नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरून मी तुम्हाला माझ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते, त्याप्रमाणे मनातली गाणीही म्हणून दाखवत असते. मनातलं गाणं म्हणजेच माझ्या आवडीचं गाणं. आज ऐकूया माझ्या आवडीचं गाणं. सध्या मैत्रिणींनो, हा लग्नाचा सीझन सुरू आहे. दोन तीन दिवसापूर्वी माझ्या मैत्रिणीकडे तिच्या मुलीचं लग्न होतं बरं का. तर त्या लग्नाच्या वेळेस तिने हळदीचा कार्यक्रम ठेवला होता. आदल्या दिवशी घरगुतीच कार्यक्रम होता. मी गेले होते त्या कार्यक्रमाला. तर मी नेहमी गाणे म्हणते म्हणून तिने मला हळदीचं गाणं म्हणायला सांगितलं. तर मी ते गाणं म्हटलं होतं बरं का. ऐकूया. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा. वधूला जरी झालीस तू ग, सांगे तो चौघडा. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा. वधूला जरी झालीस तू ग, सांगे तो चौघडा. बाजूबंद त्या गोठ पाटल्या, बिलवर नक्षीदार. तुझ्या हृदी ग कुणी छेडिली प्रीतिवीणेची तार. बाजूबंद त्या गोठ पाटल्या, बिलवर नक्षीदार. तुझ्या हृदी ग कुणी छेडिली प्रीतिवीणेची तार. सांग कुणी ग अंगठीत या तांबूस दिधला खडा. वधूला जरी झालीस तू ग, सांगे तो चौघडा. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा. वधूला जरी झालीस तू ग, सांगे तो चौघडा. मुंडावळिया भाळी दिसती, काजळ नयनांगणी. कर कमलावर कुणी गुंफिले सुवासिनीचे मणी. मुंडावळिया भाळी दिसती, काजळ नयनांगणी. कर कमलावर कुणी गुंफिले सुवासिनीचे मणी. आठवणीचा घेऊन जा तू माहेराचा घडा. वधूला जरी झालीस तू ग, सांगे तो चौघडा. पिवळी पिवळी हळद लागली, भरला हिरवा चुडा. वधूला जरी झालीस तू ग, सांगे तो चौघडा.
स्वप्न फुलापरी रमत रहा तू प्रेमळ संसारी, भाग्य वेलती मोहरेल ग उद्या तुझ्या दारी. स्वप्न फुलापरी रमत रहा तू प्रेमळ संसारी, भाग्य वेलती मोहरेल ग उद्या तुझ्या दारी. सौख्य पाहता भिजू दे माझ्या डोळ्यांच्या या कडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. पिवळी पिवळी हळद लागली भरला हिरवा चुडा, वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. वधूला जरी झालीस तू ग सांगे तो चौघडा. माझ्या मैत्रिणीची मुलगी I T engineer आहे, तिला हे गाणं ऐकून एकदम रडू आलं बरं का. गाणं खूप जुनं आहे, पण असं म्हणलेलं तिला ऐकलं म्हणजे खूप छान वाटलं तिला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझं हे गाणं आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा माझ्या या गाण्याला, नंतर मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.